Thank you.
महायुतीचा उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे, काय सांगाल?
आज खेड नगरपरिषदच्या नगराध्यक्षाच्या आमच्या उमेदवार, युतीच्या उमेदवार माधुताई बुटाला यांचं नामनिर्देशन पत्र, उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. मागील 14 वर्ष खेड नगरपरिषदची सत्ता ही विरोधकांकडे होती आणि खेड नगरपरिषदमध्ये झालेला भ्रष्टाचार, खेड नगरपरिषदची निधीची केलेली वाताहत, ह्याचं सगळ्याचं उत्तर आता ह्या निवडणुकीमध्ये जनताच देणार आहे. मागील 5 वर्षामध्ये खेड शहरासाठी, खेड शहराच्या विकासाकरिता आम्ही आणलेला कोट्यवधीचा निधी, खेडचं नाट्यगृह असू द्यात, खेडची नळपाणी योजना असू द्यात, खेड ते दापोली या रस्त्यासाठी जवळपास 175 कोटीचं जे काम चालू आहे ते काम असू द्यात, खेड शहरांतर्गत रस्ते असू द्यात, खेड शहराच्या सुशोभीकरणामध्ये भर टाकण्यासाठी गार्डनकरिता आपण आणलेला निधी, खेडमध्ये असलेलं जे प्राथमिक रुग्णालय आहे त्याच्याकरता निधी, खेडमधलं असलेल्या मैदानाकरता म्हणजे प्लेग्राऊंड करिता निधी, खेडमध्ये असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठीचा निधी, अशी कोट्यावधीची विकास कामं, अशी अनेक अजून कामं ज्याचा उल्लेख मी करू शकतो, मागील 5 वर्षामध्ये आम्ही केलेली आहेत, ती जनतेच्या समोर आहेत आणि जनता ही विकास कामालाच मतदान करेल. आणि महायुतीचा आज मला वाटतं महाराष्ट्रामधला पहिला फॉर्म हा खेड नगर परिषदेमध्ये भरला जातोय. युतीच्या माध्यमातून हा फॉर्म भरत असताना शिवसेना भाजप ही मजबूत युती येणाऱ्या निवडणुकीमध्ये भरघोस मताने विजयी होताना आपल्याला पाहायला मिळेल.